आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं दुःख असं वाटते की शिक्षक लोक असून सुद्धा सावित्रीबाईंचे फोटो कुठे ठेवत नाही किंवा त्यांना पण सावित्रीबाई कोण आहे हे माहिती नाही, तर मुलांना कुठे माहिती असतील.
कार्यक्रम आहे. निवडणुका चालू आहेत, आचारसंहिता आहे, परंतु आचारसंहितेमध्ये सुद्धा या कार्यक्रमासाठी आम्हाला निवडणूक आयोगाने आणि सगळ्यांनी परमिशन दिली. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की सावित्रीमाईंचं काम हे राजकीय कामापेक्षा मोठं आहे, कारण ज्या पन्नास टक्के महिला मतदार इथे आज मतदान करणार आहेत त्यांना.
जर मुलींची शाळा काढलीच नसती तर आज आम्ही तिच्या लेकी झालोच नसतो. आणि आमच्या खेड्यामध्ये आमच्या खेड्यामध्ये आम्हाला लाईट नव्हते, आमच्या लहानपणी एस टी नव्हती, कुठलीही सुविधा नव्हती, तरी.
क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समाजातील कर्तृत्ववान स्त्रियांचा सन्मान दरवर्षी या मंडळाच्या वतीने करण्यात येतोय. त्यांचेच अध्यक्ष असणारे माळी सर यांच्याकडून आपण जाणून घेऊ की नेमका हा कार्यक्रम कसा, हा के आर चौधरी सरांकडून आपण जाणून घेऊ की हा कार्यक्रम नेमका कसा असतो आणि आतापर्यंत कशा रीतीने कार्य केलेलं आहे. सर नमस्कार, कार्यक्रमाची जरा रूपरेषा सांगा.
जी सावित्रीबाई फुले यांचा जन्मोत्सव साजरा करतो. त्यांचा जन्मोत्सव हा तीन तारखेला असतो, परंतु त्यानंतर येणारा जो रवि रविवार असतो त्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असते, त्या दिवशी आम्ही हा साजरा करतो. या प्रोग्राममध्ये आम्ही सावित्रीच्या लेकीचा पुरस्कार देतो आणि आम्ही कोणी रिकमेंड केले म्हणून आम्ही सावित्रीच्या लेकीचा पुरस्कार देत नाही, पण समाजामध्ये जे खरे प्रामाणिकपणे काम करतात आणि जे दुर्लक्षित आहेत अशा लो अशा स्त्रियांना आम्ही सावित्रीच्या लेकीत पुरस्कार देतो. उदाहरणार्थ कराडचे जे एक आजी आहेत, सहासष्ट वर्षाचे आजी आहेत, त्या स्वतः रिक्षा चालवतात आणि रिक्षा चालवून आपल्या मुलाला संसार प्रपंचामध्ये मदत करतात. जनरली रिक्षा चालवणं हा ट्रॅडिशनल पुरुषांचा व्यवसाय आहे, परंतु त्याला छेद देत या भगिनीनी, या मातेनी साव रिक्षा चालवण्याचा व्यवसाय सुरू करून आपल्या मुलाला त्या ठिकाणी मदत केलेली आहे. अशाच अनेक प्रकारच्या ज्या स्त्रिया आहेत ज्या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं काम करतात, अशा आम्ही दहा सावित्रीच्या लेकीचा पुरस्कार त्या ठिकाणी दे दे देत आहोत. कोणाच्याही रिकमेंडेशननी आम्ही देत नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या दबावाखाली आम्ही हे पुरस्कार देत नाही. तर आमचं मंडळ, आमचे जे काही मेंबर्स आहेत, हे मेंबर्स वर्षभर जे काही ऑब्झर्व करतात समाजामध्ये, अशा प्रकारच्या ज्या स्त्रिया आहेत अशा प्रकारच्या स्त्रियांना आम्ही पुरस्कार देतो. दुसरं जी गोष्ट आहे ती आम्ही <clears throat> उद्योगरत्न पुरस्कार या ठिकाणी देतो. आपल्या सगळ्या देशाला, सगळ्या जगाला ज्ञात आहे की महात्मा ज्योतिराव फुले एक नंबर वनचे उद्योजक होते. भारतामध्ये एक नंबरचा त्यांचा व्यवसाय होता. त्या व्यवसायाची कास धरून त्यांच्यापासून प्रेरित होऊन आमचे कचरे साहेब, कैलासराव कचरे साहेब जे या ठिकाणी आहेत, त्यांचा you to cake नावाचा मोठा बिझनेस आहे नव्या मुंबईमध्ये. त्यांना आम्ही या वर्षीचा उद्योगरत्न पुरस्कार या ठिकाणी देत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंडळाचे अनेक जे काही उद्देश आहेत की प्रत्येक घरातले दोन मुलं जर असतील तर एक मुलगा परदेशी असला पाहिजे, गेला पाहिजे आणि दुसरा गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये गेला पाहिजे. गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जाण्याचं कारण का की त्या ठिकाणी आपला जर मेंबर ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जर असेल तर बऱ्याच गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी समजतात आणि त्या ठिकाणी कुटुंबही त्या हे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही मुलींना पर्टिक्युलरली जास्त प्रोत्साहन देतो का त्या शिकल्या पाहिजेत. पाठीमागे आम्ही म्हणजे एन डी एमध्ये जी काही मुलगी आपली सिलेक्ट झालेली आहे त्या मुलीला आम्ही एक लाख रुपये कॅश प्राईज त्या ठिकाणी दिलेला आहे. आत्तापर्यंत सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट किंवा कुठल्याही सामाजिक संस्थेने एवढं मोठं प्राईज दिलेलं नाही. आणि आम्ही ते प्रॉमिस आम्ही अजूनही आमचं ते प्रॉमिस आहे की महाराष्ट्रातली कुठलीही मुलगी जिचं एन डी एमध्ये सिलेक्शन होईल त्या मुलीला आम्ही पुन्हा एक लाख रुपये प्राईज देऊ. धन्यवाद.
संघटनेच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर यांच्या चळवळीचा जो वसा आणि वारसा आहे हे पुढे वाढवण्यासाठी आपण कसं कार्य करताय?
बेसिकली जर आपण बघितलं की शाहू फुले आंबेडकरांचे आणि सावित्रीबाईचे काही विचार आहेत आज समाजामध्ये, त्या विचारांना झाकळून टाकण्याचा मोठा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. तर हा जो काही प्रयत्न आहे हा प्रयत्न संघटितरित्या आमचे जे काही मंडळ आहे तसेच अनेक जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत, वेगवेगळे दे राज्य पातळी आणि देश पातळीवरती वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहेत, त्या ऑर्गनायझेशनच्या मार्फत आम्ही त्यांचे विचार सर्व थरावरती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सावित्रीबाईचा आमचं एक मंडळ आहे की वैश्विक विचारपीठ नावाचं एक मंडळ आहे. सावित्रीबाईचं स्मारक आम्हाला ऑस्ट्रेलियामध्ये बांधायचं आहे काय, आणि परदेशात त्यांचे विचार आम्हाला पोहोचवायचे. आमचा एक मोठं त्या ठिकाणी ध्येय आहे, आमचं त्या ठिकाणी एम आहे. धन्यवाद.
दोन
पाटील पाटील सर, आपण देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहात. अशा प्रकारचा जो कार्यक्रम झाला तो खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान आणि सत्कार करण्याजोगच आहे, कारण की क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांनी जो संघर्ष निर्माण करून दिला त्याच्याच वाटेवरती आजच्या जेवढ्या काही महिला आहेत त्या शिक्षण घेत आहेत आणि विविध अशा क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी भरारी करतायत, त्यावरती सांगा.
इथे माझ्या बाजूला सगळ्या महिला आपण पाहू शकता.
की समाजातल्या सर्व थरातल्या महिला आहेत आणि आज त्यांना पुरस्कृत इथे केलं जाणार आहे आणि या दृष्टीने नवी मुंबईसाठी हा अत्यंत महत्त्वाचा करा कार्यक्रम आहे. निवडणुका चालू आहेत, आचारसंहिता आहे, परंतु आचारसंहितेमध्ये सुद्धा या कार्यक्रमासाठी आम्हाला निवडणूक आयोगाने आणि सगळ्यांनी परमिशन दिली. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की सावित्रीमाईंचं काम हे राजकीय कामापेक्षा मोठं आहे, कारण ज्या पन्नास टक्के महिला मतदार इथे आज मतदान करणार आहेत त्यांना साक्षर करण्याचं पहिलं काम सावित्रीमाईंनी केलं. मनुस्मृतीने हा अधिकार नाकारला होता त्यांना शिक्षणाचा, शिक्षणाचा अधिकारच नव्हता तर मतांचा अधिकाराचा काय विषय नव्हता. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जगात सगळ्यात पहिल्यांदा महिलांना आपल्या मतांचा अधिकार दिला. इथे आमच्या शोभाताई म्हात्रे आहेत, कल्याणवरून आल्यात, त्या महिला बिल्डर आहेत, त्यांनासुद्धा यांनी पुरस्कार दिलेले आहेत. म्हणजे पुरुष बिल्डर असतात तरुण, पण एका महिलेने बिल्डिंग उभ्या केल्यात कल्याणमध्ये. माझं असं म्हणणं आहे की आज आम्हाला विचारण्यापेक्षा दोन दोन प्रश्न, एक एक प्रश्न महिलांना विचारावा, कारण हा महिलांचा कार्यक्रम आहे आणि Navi Mumbai ही हुंडा न घेणाऱ्यांची मातृसत्ताक नगरी आहे आणि म्हणून सावित्रीमाई फुल्यांच्या कार्याला आज उजाळा भेटतोय. नवी मुंबईत निवडणूक लढणाऱ्या सगळ्या महिलांना माझी विनंती आहे की सावित्रीमाईंचा फोटो लावूनच तुम्ही प्रचार करा, मतदान करा. त्या नसत्या तर आम्हाला शिक्षणच कळलं नसतं, अधिकार कळला नसता. आणि म्हणून यासाठी मी विनंती करेन की इथे सगळ्या सावित्रीच्या लेकी आहेत, त्यांना आपण एक एक प्रश्न विचारावा आणि या कार्यक्रमाला सार्थकता द्यावी.
म्हात्रेताई, सावित्रीमाई फुले यांचा आज तुम्हाला पुरस्कार मिळतो, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यात पहिलं खूप खूप धन्यवाद. आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या विचारावरती वाटचाल करून आज आपण जे एवढं मोठं ध्येय गाठलंय त्यांच्याविषयी सांगा.
ब- मा फुलेंना माझं अभिवादन. आणि आज त्या त्यांचा नुसतं अभिवादन नाही मी करत, माझ्या म, झोपण्याच्या खोलीमध्ये त्यांचा फोटो आहे. आणि माझ्या मी नातूला पण सांगते ती काय ह्या आजी ह्यांनी आधी शिकवलं महिलांना, म्हणून तुझी आजी शिकली. आणि आज सावित्रीबाईंच्याच मुळे आज आम्ही ज्या बिल्डर झालो, ज्या क्षेत्रात आज आम्ही अ, म- बहुजन समाजाचे ओबीसी समाजाचं मी ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करत आहे. निव्वळ आणि निव्वळ आमच्या सावित्रीबाईंच्या आणि ज्ञानसूर्य ज्योतिबा फुले यांच्याच अ, कर्तृत्वाने आम्ही आज अ, आहोत.
सर, आज सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जो हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे या संदर्भात बोला.
महिलाविषयी कायमच आज जे काही महिलांची प्रगती दिसते, आज ज्या धडाधडीनं वेगवेगळ्या क्षेत्रात त्या कार्यरत आहेत, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, मात्र आमच्या उ- बा- बांधकाम व्यवसाय असू द्या, उद्योग क्षेत्र असू द्या, याची सगळी पुण्याई त्यांची आहे. सावित्रीबाईंची पुण्याईमुळं आज हे दिवस समाजाला आलेले आहेत. महिला जेवढ्या खांद्याला खांदा लावून पुरुषांच्या बरोबर काम करतील तेवढी उन्नती आपल्या सर्व समाजाची होणार आहे.
Very good.
आणि मी त्यांचेच उपकार समजतो सावित्रीबाईंचे की आज जिथं आपला समाज येत आहे आणि प्रगती करत आहे त्याच्यात. धन्यवाद.
ताई बोलतो तो.
सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांना मी मानाचा मुजरा करते. आणि मी दोन शब्द असं सांगते का ह्या सावित्रीबाईंनी जर मुलींची शाळा काढलीच नसती तर आज आम्ही तिच्या लेकी झालोच नसतो. आणि आमच्या खेड्यामध्ये आमच्या खेड्यामध्ये आम्हाला लाईट नव्हते, आमच्या लहानपणी एस टी नव्हती, कुठलीही सुविधा नव्हती, तरी आमच्या सावित्रीबाई फुलेच्या मुलं खेड्यापाड्यांनी ज्या शाळा काढल्या, भले त्या सरकारने काढल्या पण त्यांच्या प्रेरणेने काढल्या, त्याच्यामुळं आज आम्ही इतक्या महिला सुशिक्षित झालेल्या आहोत की आमची मुलं, आमची नातवंड आम्ही त्या शिक्षणाच्या जोरावर कोणी डॉक्टर केले, कोणी वकील केले, तर कोणी एल एल बी केली. आज आमच्या मुली सगळ्या मुलं सगळी सुशिक्षित आहेत. या मुख्य म्हणजे सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेमुळे आम्ही झालेलो आहोत. ठीक आहे.
क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांना माझा त्रिवार अभिवंदन. आणि आमच्या मंडळाचं विशेष कार्य असं आहे की शिक्षणाबाबत मंडळानं भरपूर जे अगदी गरजू आहेत त्यांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले करत आहे. काही मुलं दत्तकही घेतली आहेत की त्यांच्यासाठी आम्ही शिक्षणाचा खर्च उचलत. गेली वीस वर्ष आमच्या मंडळानं छोट्यापासून सुरुवात केलेलं हे रोपटं आज भरपूर मोठं झालं आहे आणि महाराष्ट्रात या रोपाचं कल्पवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि यामध्ये पाहिलं तर अगदी माझ्या उदाहरणापासून सांगते की मी जेव्हा इथे राहायला आले तेव्हा इथं आम्ही मीच स्वतः अगदी पाच दहा विद्यार्थ्यांपासून फ्रीमध्ये मुलांना शिकवलं. का तर मी सावित्रीची लेक आहे. सावित्रीनं मला जे दिलेलं आहे ते माझं आणि महात्मा फुलेंचे हे विचार आम्ही ह्या कार्यक्रमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
अ, अ, आमची आई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांनाच आज आम्ही प्रगतीपथावर आहोत. अ, सुरुवातीला आम्ही आत्ताच्या काळामध्ये फक्त चूल आणि मूल ह्या गोष्टीच्या पण पुढे म्हणजे आम्ही चूल आणि मूल सांभाळूनच आपण एक चांगल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कशी प्रगती करायचं हा विचार आम्ही सावित्रीबाई फुले यांच्याकडून शिकलो. आज मी एक शिक्षिका, त्याचबरोबर एक अ, अ, विशेष कार्यकारी अधिकारी असून त्याचबरोबर मी अनेक मुलांना अ, शिकवत आहोत. हे फक्त माझ्या आई सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच झालं आणि आपण सर्व यांच्या उपस्थित आलो आहात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि आत्ता आपल्याला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचे विचार आभाळाला घडवायचे आहेत, आभाळाला टेकवायचे आहेत, हे सगळ्या लक्षात ठेवून आपण पुढे जायचं आहे. ओके, thank you, धन्यवाद.
प्रथम सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या या उच जयंतीच्या निमित्तानं जो सोहळा आहे त्याला मी माझ्या शुभेच्छा देतो. सावित्रीबाई फुले संत शिरोमणी सावतामाळी मित्रमंडळाच्या वतीनं जो आज सावित्रीचा जो इथं उत्सव ठेवलेला आहे, त्या उत्सवाच्या निमित्ताने मी एक गोष्ट सांगतो की फुले दाम्पत्यानं देशभरात महिलांच्या शिक्षणासाठी जे काम केलं त्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं आत्ताच तीन जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचं एक मोठं दीडशे कोटीचं स्मारक नायगावमध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि त्याच दिवशी चर्चा झालेली आहे की लवकरच महात्मा फुल्यांचं स्मारक कटगुण येथे उभारलं जाईल, त्यासाठी दर्जा वाढवला जाईल आणि मोठं स्मारक उभारलं जाईल, त्यांच्या कार्याचा गौरव केला जाईल. ही माझी आजची ही राहील, शुभेच्छा राहतील.
सावित्रीबाई फुले हे आमचे आधी दैवत आहे. बाकी दैवतापेक्षा सावित्रीबाईंना मानायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आम्ही लोक आज इथे आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं दुःख असं वाटते की शिक्षक लोक असून सुद्धा सावित्रीबाईंचे फोटो कुठे ठेवत नाही किंवा त्यांना पण सावित्रीबाई कोण आहे हे माहिती नाही, तर मुलांना कुठे माहिती असतील. हे सगळं मुलांना माहीत व्हायचं, नवीन पिढींना सावित्रीबाई कोण आहे याची आपल्याला नव्याने जाणीव करून द्यायची आहे आणि त्या मुलांना सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेबद्दल आदर वाटावा यासाठी आम्ही लोक परिश्रम घेतो आहे. आणि आमचं एक वैश्विक सा सावित्री ज्योती वैश्विक विचारपीठ म्हणून एक ग्रुप आहे. त्या ग ग्रुपमार्फत आम्ही एक सावित्रीबाईचे विचार, ज्योतिबा फुलेंचे विचार प देशात परदेशात पण पोहोचवण्याचा प्रयत्न करते आहे.
राष्ट्रमाता राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंचा, शेतकऱ्यांचे कैवारी, आधुनिक भारताचे शिल्पकार, क्रांती सूर्य, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय ज्योती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय.
जय ज्योती, जय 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 ज्योती, जय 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 ज्योती, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंचा क्रांती. जय ज्योती, जय ज्योती, जय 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 ज्योती.